भारतीय जनता पार्टीच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकासमोर महासदस्य नोंदणी अभियान राबविण्यात येत आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश प्राप्त झाल्यानंतर आगामी राज्यात होऊ घातलेल्या महानगरपालिका, नगर परिषद व जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यभर मोठ्या जमावाने भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने सदस्यता नोंदणी अभियान प्रत्येक शहराच्या मुख्य चौकात, रेल्वे स्टेशन परिसर व बस स्थानक परिसरात राबविण्यात येत आहे. महिला मोर्चा प्रदेश सचिव सौ मिनल सचिन मोरे, जिल्हाध्यक्ष सौ मृणाल पेंडसे, कोषाध्यक्ष सौ भारती चौधरी आदी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचा पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी विधान परिषदचे आमदार तथा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचा प्रदेशाध्यक्ष सौ चित्राताई वाघ यांनी आपली उपस्थिती भूषवली.
लोकसभा असेल किंवा विधानसभा निवडणुकीनंतर भारतीय जनता पार्टीला आलेल्या यशानंतर जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीने आता कुठेतरी महानगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुकींच्या पूर्व तयारीत कंबर कसली असल्याचे दिसून येत आहे. आज आम्ही आहोत मोठ छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकाच्या बाहेर. या ठिकाणी जर आज बघितलं, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आज या ठिकाणी सदस्य नोंदणी अभियान मोठ्या प्रमाणात राबवल्या जात आहे. तर या सदस्य नोंदणीला नागरिकांच्या वतीने सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचे येथून सांगण्यात येत आहे. माझ्यासोबत आहेत काही महिला पदाधिकारी, त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रतिक्रिया.
आज आपण बघत असणार की भारतीय जनता पार्टीची सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. सकाळपासून आम्ही इथे आहोत. तसं तर आमचं एक तीन चार महिन्यापासून हे सुरू आहे, पण आपण बघितलं असणार की आज एवढं चांगला प्रतिसाद मिळाला की आम्ही इथे बसलो असताना लोक आम्हाला विचारून येतं की काय ताई, काय आहे भाजपचं हे. तर लोकांचा हा उत्साह बघून आम्हालाही चांगला वाटत आहे आणि भरपूर उत्साह असा आहे. युवक असो, महिला असो, पुरुष वर्ग असो, प्रत्येक ठिकाणाहून लोकांना सर्वांना इच्छुक आहे आणि जास्तीत जास्त लोक सदस्य होण्यासारखी साठी आमच्याकडे येत आहे नोंदणीसाठी.
असं बोललं जातं की आगामी महानगरपालिका असेल, नगरपालिका किंवा जिल्हा परिषद या अनुषंगाने पार्टी बळकट करावी याकरता.
बघा, निवडणुका येतात जातात, पण हा कुठल्या निवडणुकांचं म्हणून असं नाही म्हटलं जात. भाजपची सदस्य नोंदणी अभियान दर सहा वर्षाला होत असते. याच प्रकारे सहा वर्ष आता पूर्ण झाले म्हणून यावर्षी सदस्य नोंदणी अभियान होत आहे.
खरं तर आम्हाला आज ही भारतीय जनता पार्टीची सदस्य नोंदणी करताना खूप आनंद होतोय. हे जे योजनेचे अभियान आहे ते आमच्या लाडक्या प्रदेश अध्यक्ष आणि आता नवनिर्वाचित सन्माननीय आमदार सौ चित्राताई वाघ यांच्या माध्यमातून आम्ही आज स्टेशनला त्याचं लॉन्चिंग केलेलं आहे. थोड्याच वेळात चित्राताईंचं आगमन इथे होत आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुम्हाला आता माहीतच आहे, लाडकी बहीण योजना किंवा आमच्या जनतेच्या मा भारतीय पक्षाच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टी पक्षाच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आम्ही राबवलेल्या आहेत, त्या योजनामध्ये ज्या महिलांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला आहे, त्या महि त्या योजनांचा फायदा त्यांना होत आहे. त्या महिलांनी तर आवर्जून आमच्याकडे या सदस्य नोंदणी अभियानाचा फायदा घेतलेला आहे.
लाडक्या बहिणींचा कुठेतरी याच्यावर प्रभाव पडतोय.
मला असं वाटतं शंभर टक्के, वाटत नाही, खात्री आहे आम्हाला, कारण या लाडक्या बहीण योजनेमुळेच आम्हाला या सगळ्या गोष्टीचा जास्त फायदा झाला असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे.
छान प्रतिसाद मिळतोय. पूर्ण महाराष्ट्रात एक दहा दिवस झाले लॉन्च होऊन सदस्य अभियान पर्व, त्याला अतिशय उत्कृष्ट असं प्रतिसाद आहे महिलांचा, पुरुषांचा आणि जनतेचा. आज आम्ही चित्राताई वाघ, महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्ष आमदार चित्राताई वाघ यांच्या नेतृत्वाखाली सी एस टी स्टेशनच्या बाहेर आम्ही टेबल लावलेत आणि लोकांचे सदस्य नोंदणीचं करून घेतोय. ह्या पर्वाला सुद्धा महिलांकडून, लोकांकडून चांगला प्रतिसाद आहे. आणि हे आता अधिवेशन, आता विधानसभा झाली, ह्या विधानसभेचं हे यश आहे. आणि जे आम्ही लाडक्या बहिणींसाठी देवाभाऊनी जे काम केलंय आणि त्यांचं फ्युचर लक्षात घेऊन त्यांचं कुटुंब सांभाळलंय, ह्याचा इफेक्ट ह्या आमच्या ह्या सदस्य नोंदीवर चांगला होतोय. आणि होऊन महिला येत आहेत आणि सांगतायत की आम्ही बीजेपीच्या सदस्य नोंदणीसाठी नाव देतोय, आमचा नंबर देतोय आणि आम्ही सदस्यांसाठी सामील होतोय.
विरोधक असेही बोलत आहेत की कुठेतरी महानगरपालिका जवळ येत आहे, नगर परिषद असेल किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका जवळ येत आहेत, भारतीय जनता पार्टीची Mumbai मध्ये कमांड कुठेतरी कमी आहे आणि ती बळकट करण्याकरता हे सदस्य अभियान नोंदवलं.
विरोधकांना आता काय उरलं नाहीये ना, त्या ते पिसाटलेल्यासारखे काहीही बोलतायत. विरोधकांना माहिती आहे की येणाऱ्या महानगर, आता महानगरपालिकेच्या बाजूलाच आम्ही बसलोय, येणारी महानगरपालिकेला बीजेपीचाच महापौर बसेल हे तर आता दाखवून दिलंय देवाभाऊनी की ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये काय घडलं, दिवाळीच्या नंतर काय घडलं, हे बीजेपीने महाराष्ट्राला सगळं दाखवून दिलंय, जनतेला दाखवून दिलंय. तर येणारी महापौरची जी सीट असेल, येणारी जी Mumbai ची महानगरपालिका असेल, त्याच्यावर सुद्धा महापौर बीजेपीचाच बसेल.
येणाऱ्या काळात Mumbai महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवल्याशिवाय राहणार नाही, हेच भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकारी असतील किंवा लाडक्या बहिणी असतील यांनी ही खात्रीदायक आश्वासन सुद्धा या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामन अमेय आगळेकरसह मी Pratik Kurekar, C E N news, Mumbai.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।